नीलम गोऱ्हेंचं जे वक्तव्य होतं कालचं अ, संमेलनातलं, त्याचं सर्व स्तरावरनं टीका होते. आपण कसं पाहता, ज्यांनी जी ब- बोललेले आहेत की पदाच्या बदल्यात दोन मर्सिडीज दिल्या जातात, काय वस्तुस्थिती आहे नेमकी?
बघा, मी जवळपास आठ ते नऊ वर्ष युवा सेनेमध्ये काम केलं. त्यानंतर दोन हजार सोळापासून माझ्या दापोली मतदारसंघामध्ये सक्रिय झालो. जवळपास बारा पंधरा वर्ष मी स्वतः उद्धवजींचं कार्य आणि ते कार्य मी जवळनं पाहिलं. माझ्या अगोदर जवळपास गेली पन्नास वर्ष सन्माननीय रामदास म्हणजे माझ्या वडिलांनी ते कार्य पाहिलेलं आहे. शिवसेना वरिष्ठ नेत्या म्हणून अनेक गोष्टी आहेत ज्या नक्कीच त्यांच्याकडे आहेत मातोश्रीच्या बाबतीमध्ये, पण आजपर्यंत आम्ही त्या कधी खुल्या केल्या नाही. कारण शेवटी आमच्या राजकारणाला आम्ही एक पातळी ओळखून आहोत. परंतु तिकीट वाटपासाठी किंवा एखाद्या व्यक्तीला जर का विधानसभेची तिकीट हवी असेल तर तिथला त्या मतदारसंघामध्ये राब राब राबणाऱ्या शिवसैनिकाला ते कधी विचारत नव्हते. परंतु एखादं तिथे चांगलं गिफ्ट आणून दिलं की लगेच त्याला तिकीट जाहीर व्हायची किंवा लगेच त्याला तिकीटं दिली जायची आणि तिथे मेहनत घेणाऱ्या शिवसैनिकाला तिथे किंमत नव्हती. आणि म्हणून मला वाटतं अशा पद्धतीचं राजकारण हे अनेक वर्षांमध्ये तिथे पाहिलं आहे. माझ्यापेक्षा जास्त आता नीलम त्यांनी हे म्हटलेलंच आहे, रामदासभाई देखील आहेतच, त्याच्याकडे देखील अनेक अशी उदाहरणं आहेत. तानाजी सावंत साहेब आहेत, त्यांना देखील आपण विचारा. त्यानंतर अनेक असे शिवसेनेचे तिथे नेते मंडळी आहेत की ज्यांना ह्या गोष्टीचा प्रचंड त्रास झाला आणि अनेक शिवसैनिकांनी गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये ह्याच कारणामुळे अनेक शिवसैनिकांनी शिवसेना देखील सोडली. आणि म्हणून मला वाटतं आज अशा गोष्टी जेव्हा बाहेर येतात त्यावेळेला याच्यामध्ये तथ्य असल्याशिवाय अशा गोष्टी बाहेर येत नसतात.